नमस्कार मित्रांनो, मी suyog pilake, स्वागत आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे फुल डे कॅम्पिंगसाठी. पूर्ण घनदाट जंगलामध्ये आपण आता कॅम्पिंग करणार आहे. तर आपला जो स्पॉट आहे, आपण जिथे कॅम्पिंग करणार तो ह्या खालच्या साईडला जो स्पॉट आहे तिकडे आपण आज पूर्ण कॅम्पिंग बनवणार, जेवण बनवणार आहे कॅम्पिंगमध्ये. तर ह्या साईडला असा मोठा धबधबा आहे, त्या ठिकाणी आपण आता कॅम्पिंग बनवणार आहे. तर या साईडला पूर्ण असं घनदाट सर्व जंगल आहे. ह्या वाघ असतात किंवा गौरेडे पण पूर्ण जंगली जे प्राणी असतात ते भरपूर ह्या ठिकाणी असतात. तर आपल्याला आता खालच्या बाजूला आपण जाणार, जिथे आपला जो स्पॉट आहे, आपण ज्या ठिकाणी आपण कॅम्पिंग करणार आहे. मित्रांनो, फायनली आपण आता पोहोचलोय जिथे स्पॉटवरती आपल्याला जेवण बनवायचं, कॅम्पिंग करायचं आहे त्या ठिकाणी मग आपण आता पोहोचलोय. कारण की ह्या साईडला जो धबधबा आहे, ह्या साईडला तुम्ही बघितला असाल, ह्या साईडला जो धबधबा आहे, ह्या ठिकाणी आपण आता त्या साईडला आपल्याला जागा त्या साईडला भेटते का बघू कॅम्पिंगसाठी. तर तिथे आपल्याला कॅम्पिंग करणार, कारण की धबधब्याचा जो आवाज आहे पाण्याचा, त्या पाण्याच्या आवाजामुळे आपण आपला जो आवाज कमी जातोय. तर आपल्यासोबत आज कॅम्पिंगसाठी या आलेलं आहे, ते ह्या साईडला बघू शकता हा सोहम आहे. कारण की आपल्या जो कातळ शिल्पाचा आपण जो व्हिडिओ बनवला होता त्या कातळ शिल्पाच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आता सोहम आला होता. आणखीन ह्या साईडला कुणाल आहे. आपण जो पहिला जो व्हिडिओ बनवला होता आपला कॅम्पिंगचा, त्या आपल्यासोबत कुणाल होता. तर आपण आता तिघंजण आपण ह्या स्पॉटवरती आपण आता आलो जिथे आपल्याला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ज्या स्पॉटला आपला कॅम्पिंग आहे त्या स्पॉटला आपण पोहोचलोय. तर इकडे त्या स्पॉटला येण्यासाठी जी वाट होती ती खूप खतरनाक अशी जंगलामधून आपल्याला पायवाट शोधत शोधत आपण त्या स्पॉटला पोहोचलोय. तर तुम्ही या साईडला बघत असाल की हा वर्षाचे 12 महिने वाहणारा धबधबा आहे, निसर्गाच्या कुशीत वसलेला हा धबधबा आहे. कारण की हा वर्षाचे 12 महिने वाहत असतो. पूर्ण ह्या साईडला तुम्ही बघत असाल की पूर्ण असं घनदाट जंगल आणि कातळ भाग आहे. त्या ठिकाणी आपल्याला कॅम्पिंग करणार आहे, फुल डे आपण पूर्ण कॅम्पिंग करणार आहे त्या ठिकाणी. तर आपल्याला पहिला टेंट मारायचं, तर ह्या साईडला बघूया कातळ भागावरती आपल्याला जर त्या साईडला टेंट बांधता आला नाही तर बघूया, नाहीतर आपण उंच जो कातळ भाग आहे त्या ठिकाणी आपण आता चूल मांडणार.
हा हा चालेल ना?
तर आज आपण स्पेशल बनवणार आहे चुलीवरती पनीर भुर्जी आणखीन पनीर मसाला बनवणार आहे.
बस झाली ती आधी.
तर पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी तर मित्रांनो, आपण आता पनीर आणलेलं आहे. पनीरची आपण आता भाजी बनवतो. त्याच्यासाठी जे पनीर साठी जे छोटे छोटे तुकडे लागतात ते पूर्ण आपण स्लाइस कटिंग करून घेणार आहे. आपल्याला स्पेशल पनीर भाजी बनवणार आहे. धबधब्यावरती आपण स्पेशल पनीर भाजी बनवणार आहे. तर छोटे छोटे आपण जे पीस असतात भाजीसाठी आपल्याला जे लागणार आहे ते आपण आता कटिंग करून घेणार आहे. आहेत ना? हां. डिश दे समय, या डिश दे डिश. तर मित्रांनो, आपल्याला आता जी बुर्जी बनवणार आहे आपण पनीर बुर्जी, ते पूर्ण आपण ही पूर्ण किसून घेणार आहे बुर्जीसाठी.
इकडं असा टाकायचो ना, इकडं असं या साईडला आवाज भारी आला होता ना,
खूप झाला.
हा. त्यांची भारी घेतला. सिस्टम बघा. दे ठीक आहे.
बुर्जी वाटते का? बुर्जी सारखी. या साईडला बघितलं असाल की आपले जो पनीर आपण मसाला बनवला आहे, पनीर पूर्ण आपण ग्रेव्ही बनवून झाली आहे. या साईडला भात आहे आणि या साईडला तुम्ही बघत असाल आपण पनीर बुर्जी बनवली आहे. आता आपली रेडी झाली आहे. आता आपण बघूया टेस्ट करून आपली जी आपण जिकडे आपण जंगलामध्ये बनवले ते बघूया आपलं कशी टेस्ट झाली आहे ती. चला तर मित्रांनो, आता आपलं जेवण रेडी झालं. कारण पाऊस खूप आता पावसाचं पण पूर्ण वातावरण झालं, पाऊस येऊ शकतो. तर आपण ह्या साईडला टेंट बांधणार होतो, कारण पूर्ण ह्या साईडला तुम्ही बघितलं की सर्व ह्या साईडला कातळ भाग आहे, त्याच्यामुळे आपला जो टेंट बांधायचा होता तो त्या ठिकाणी आपल्याला जागा भेटली नाही. तर आपलं आता जेवण रेडी झालंय. तर या साईडला कुणाल आहे, कुणाल आणि सोम आहे, ते चेक करतात आपलं जे जेवण कसं झालंय. तर या साईडला आपण जी ग्रेव्ही बनवली होती त्या साईडला बघितलं असाल तुम्ही, पनीर ग्रेव्ही, पनीर मसाला या साईडला. त्या साईडला आपण बुर्जी बनवली होती, पनीर बुर्जी. त्या साईडला आपण पाव आणले, त्या साईडला सोम आहे आणि या साईडला भात आहे. तर बघूया आपण चेक करून कशी झाली आपलं टेस्ट. बुर्जी घे, कशी आहे टेस्ट?
मस्त एक नंबर झालाय.
हा, एक नंबर झाला काय ग्रेव्ही, पनीर मसाला.
हा. हा.
चला मित्रांनो, आता आपण जेवण घेणार आहे. पाऊस पडायला सुरुवात झाली, तर चला.
हा? बुरशी कशी आली?
एकदम भारी आहे.
अंड्यासारखी लागते का?
वा आला.
अंड्यासारखी लागते का बुरशी? अंड्यासारखी सेम लागते काय?
त्याला कोकम त्याला तर कोकम लागली आहे.
हम्म? चालेल. हा.
कोकम लागली मला. काय इथे मामा आला. पाणी वाढायला लागले.
5 दिन का इतना होत नव्हता.
टायमिंग आप बोलने बात ना.
थंडी वाटायला देवात ना. पनीर कसा लागतो? मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण आता इथेच संपूया. खूप धमाल मस्ती केली आपण कॅम्पिंगमध्ये. या साईडला पूर्ण आपण त्या साईडला आपण पूर्ण आपण जेवण बनवलं होतं आपल्या कॅम्पिंगचं, कारण टेंट बांधणार होतो आपण, पण या साईडला पूर्ण कातळ भाग आहे, त्याच्यामुळे आपल्याला टेंट बांधायला भेटला नाही. खूप धमाल मस्ती आपण आता केली या स्पॉटवरती, कारण की या साईडला तुम्ही बघितलं असेल की हा धबधबा आहे, जबरदस्त असा स्पॉट आहे या ठिकाणी, पूर्ण कातळ भाग आहे आणि पूर्ण जंगल भाग आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.